नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र लॉ सीईटी परीक्षा सन 2024 करता लीगल रिझनिंग या सेक्शनमध्ये भारतीय कराराचा कायदा. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सरावासाठी अतिसंभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्न घेणार आहोत. या अगोदर भारतीय कराराचा कायदा म्हणजे काय हे पाहणं आपलं महत्त्वाचं ठरणार आहे. भारतीय करार कायदा 1872 मध्ये कराराचा कायदा स्पष्ट करण्यात आलेला आहे. प्रत्येक नागरिकाशी संबंधित मूलभूत कायद्याच्या सर्वसाधारण तत्वाशी संबंधित असा हा कायदा आहे. करार कायदा केवळ व्यावसायिक लोकांवरच नाही तर दिवसभर वैयक्तिक व्यवहारावरही देखील लागू होतो. ज्या परिस्थितीत कार्य करायचे वचन दिले त्यांना कराराचे पक्ष कायदेशीरपणे बंधनकारक असतील याविषयीच्या तरतुदी, याविषयीचे नियम या कायद्यामध्ये ठरवल्या जातात. विद्यार्थी मित्रांनो, करार हा शब्द मूळ लॅटिन भाषेतील शब्द कॉन्ट्रॅक्ट पासून आलेला आहे. याचा अर्थ एकत्र काढलेला, ड्रॉ टुगेदर असे आपण म्हणू शकतो. म्हणजे काय की दोन मनाची एकत्र मैतक्य तयार करणे वा कराराचा जन्म देणारा सामान्य हेतू, त्यालाच आपण करार असे म्हणतो. CETच्या या परीक्षेमध्ये आपल्याला भारतीय कराराचा कायदा यावर बरेच प्रश्न विचारले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, लॉ CET 2024 करता आम्ही एक कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. यामध्ये तुम्हाला फुल सिलेबसवर PDFच्या माध्यमातून नोट्स मिळणार आहे, प्रॅक्टिससाठी MCQs मिळणार आहेत आणि या कोर्सची फी असणार आहे 1000 रुपये. स्क्रीनवर दिलेल्या या नंबरवर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओ लेक्चरला आपण सुरू करणार आहोत. या उदाहरणामध्ये आपल्याला कायदेशीर तत्व अशा प्रकारे दिलेलं आहे. अल्पवयीन म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती. तथापि जे पालक अल्पवयीन व्यक्तीच्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवतो तेथे बहुसंख्याचे वय 20 वर्षे असते. कायदेशीर तत्व दुसरं दिलेलं आहे. अल्पवयीन व्यक्तीला कायद्याने करार करण्याची परवानगी नाही. त्यामुळे जिथे अल्पवयीन व्यक्तीने मोठ्या व्यक्तीसोबत करार केला तेथे कराराची अंमलबजावणी करता येत नाही. याचा प्रभाव अर्थ असा आहे की कराराच्या आधारे अल्पवयीन किंवा इतर पक्ष कोणताही दावा करू शकत नाही. यानंतर कायदेशीर तत्वामध्ये असं दिलेलं आहे, अल्पवयीन व्यक्तीसोबत केलेल्या करारामध्ये जर दुसऱ्या पक्षाने अल्पवयीन व्यक्तीला कोणतेही पैसे दिले किंवा इतर कोणताही लाभ दिला तर तो अल्पवयीन व्यक्तीकडून वसूल करता येणार नाही.
जोपर्यंत दुसऱ्या पक्षाने अल्पवयीन व्यक्तीची फसवणूक केली नसेल तर दुसऱ्या पक्षाला हे दाखवावे लागेल की अल्पवयीन व्यक्तीने त्याचे किंवा तिचे वयाचे चुकीचे वर्णन केले आहे. तो अल्पवयीन व्यक्तीच्या वयाबद्दल अनभिज्ञ होता आणि प्रतिनिधित्वाच्या आधारे त्याने लाभ दिला. अशा प्रकारे कायदेशीर तत्व आपल्याला दिलेलं आहे. यावर आपल्याला अशी प्रकारे कंडिशन दिलेली आहे आणि त्या आधारे आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. अनिमेशने 18 वर्ष वयाच्या मुकुंदला तिची जमीन त्याला विकत द्यावी यासाठी उद्युक्त केले. मुकुंदची आई परिणिती तिची पालक आहे. तथापि परिणितीची परवानगी न घेता कुमुदने पुढे जाऊन संपूर्ण जमीन अनिमेशला विकली. पूर्ण अंतिम तोडग्यात भरलेला 50 लाख रुपये किमतीला परिणिती यांनी हा व्यवहार आव्हानित केला की मुकुंद अल्पवयीन आहे आणि म्हणूनच या जमिनीचा ताबा अनिमेशला देण्यात येणार नाही. अशा प्रकारे अनिमेश कठीण परिस्थितीत आहे आणि मुकुंदकडून त्याचे पैसे कसे वसूल करायचे याबद्दल त्याला काहीच कल्पना नाही. आता यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला असा आहे, परिणिती आव्हानात विक्री व्यवहार न्याय आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे, कुमुद अस्वस्थ मनाची असून तर्कशुद्ध निर्णय घेण्याच्या स्थितीत नाही. दुसरा आहे, कुमुद 18 वर्षाची असून परिणिती तिची पालक असल्याने तिला अल्पवयीन समजले जाईल. तिसरा पर्याय आहे, कुमुद 18 वर्षाची असली तरी आईच्या परवानगीशिवाय ती जमीन विकू शकत नाही. आणि चौथा पर्याय आहे, कुमुद 18 वर्षाची असली तरी ज्येष्ठ व्यक्तीप्रमाणे तिच्याशी वागू नये. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, कुमुद 18 वर्षाची असूनही परिणिती तिची पालक असल्याने तिला अल्पवयीन समजले जाईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, कुमुद 18 वर्षाची असूनही परिणिती तिची पालक असल्याने तिला अल्पवयीन समजले जाईल. यावरच आधारित दुसरा प्रश्न आहे, अनिमेशला पैसे परत मिळण्याची परवानगी दिली जाऊ शकते जर तो हे दर्शवू शकेल की, पहिला पर्याय आहे, कुमुदने त्याला फसवले होते, तिचे वय चुकीचे आहे. दुसरा पर्याय आहे, कुमुद कायद्यानुसार जमीन विक्री करण्यास सक्षम असल्याचा त्याचा प्रामाणिकपणे विश्वास होता. तिसरा पर्याय आहे, कुमुदला जमिनीची संपूर्ण किंमत देणारा तो प्रामाणिक माणूस होता. आणि चौथा पर्याय आहे, पर्याय क्रमांक अ आणि ब दोन्हीही बरोबर आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, कुमुदने त्याला फसवले होते, तिचे वय चुकीचे आहे. यानंतरचा यावरच आधारित तिसरा प्रश्न आहे, विक्रीचा बचाव करण्यासाठी कुमुदला हे दर्शविणे आवश्यक आहे. तर यामध्ये चार पर्याय आहेत. कुमुद याचे वय 18 पेक्षा जास्त झाले आहे. दुसरा पर्याय आहे, कुमुद स्वतःच्या बाबतीत तर्कशुद्ध निर्णय घेण्याइतपत प्रौढ आहे. तिसरा पर्याय आहे, व्याज आणि तिची आर्थिक स्थिती वाढवणारा विक्री व्यवहार तिला फायदेशीर ठरला. चौथा आहे, वरीलपैकी काही नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, विक्रीचा बचाव करण्यासाठी कुमुदला काय दर्शवणे आवश्यक आहे? तर यामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक 1, कुमुद याचे वय 18 वर्षापेक्षा जास्त झाले आहे असे कुमुदला दर्शविणे आवश्यक आहे. आता यावरच आधारित आपल्याला चौथा प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर यामध्ये आपल्याला चार पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे, अनिमेशला पैसे वसूल करण्याची परवानगी देण्यात यावी, कारण करार नसला तरी कुमुद व परिणिती यांना अनिमेशच्या पैशाचा अन्यायकारकपणे फायदा होऊ देऊ नका. दुसरा पर्याय आहे, अनिमेशला परवानगी द्यावी, अनिमेश आणि मुकुंद दरम्यान व्यवहार झाला आहे, जमीन ताब्यात घ्या, कारण परिणिती नेहमीच त्यास मान्यता देण्याचा निर्णय घेऊ शकते. तिसरा पर्याय आहे, अनिमेशला पैसे वसुलीची परवानगी देऊ नये, कारण त्याने अल्पवयीन कुमुदला जमीन विकायला उद्युक्त केले. आणि पर्याय क्रमांक 4 आहे, वरीलपैकी काही नाही. तर यामध्ये विधान क्रमांक 3, अनिमेशला पैसे वसूल करण्याची परवानगी देण्यात येऊ नये, कारण त्यांनी कुमुदला जमीन विकायला आग्रही केले किंवा मग उद्युक्त केले. यानंतर पाचवा प्रश्न यावरच दिलेला आहे आपल्याला, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर यामध्येही आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. जर अनिमेशला पैसे वसूल करण्याची परवानगी दिली गेली तर अल्पवयीन मुलांच्या बचावासाठी तयार केलेल्या कायद्याचा फसव्या व्यक्तीकडून पराभव ठरेल. दुसरा पर्याय आहे, जर अनिमेशला ते परत मिळण्याची परवानगी नसेल तर त्याने संपूर्ण विक्री किंमत भरल्यामुळे त्याच्यावर अन्याय होईल. चौथा पर्याय आहे, जर अनिमेशला परवानगी नाकारली तर परिणीतीला पैसे आणि जमीन दोन्हीचा फायदा होईल. आणि चौथा पर्याय आहे, वरीलपैकी काही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, जर अनिमेशला पैसे वसूल करण्याची परवानगी दिली गेली तर ती अल्पवयीन मुलांच्या बचावासाठी तयार केलेल्या कायद्याचा फसव्या व्यक्तीकडून पराभव ठरेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्वावर आधारित विविध प्रश्नांची उत्तरं आपण शोधलेली आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय कराराचा कायदा 1972 यावर अतिशय महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे रेग्युलर आपण CETच्या परीक्षेपर्यंत रोज नवीन नवीन विषयावर प्रश्नांची उत्तरं घेणार आहोत आणि परीक्षेमध्ये ज्याप्रमाणे प्रश्न विचारले जातात त्याप्रमाणे आपण प्रश्नांचा इथे अभ्यास करणार आहोत. तुम्ही जर LLB 3 year आणि LLB 5 इयरची तयारी करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेग्युलर चॅनलला फॉलो करत चला. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.